हिंदू धर्मात श्रावण महिन्याला फार महत्त्व असते. या महिन्यात शिवजींची उपासना केल्याने शिवजी प्रसन्न होतात असे मानले जाते. तसेच श्रावण महिन्यात दानधर्म केलेलेही चांगले असते.
तुम्ही बघू शकता केवढं फॉगी वातावरण झालंय, पाऊस चाललाय आणि पाठीमागे मागे शिवभक्त दर्शनासाठी आलेत आणि हा नजारा बघा तुम्ही दिंडीगडचा केवढा सुंदर झालाय.
2024 मधील श्रावण महिन्यात मी तुम्हाला मुंबईजवळ असलेले एक शिवमंदिर, जिथे जाण्यासाठी थोडी ट्रेक करून जावं लागते, हे शिवमंदिर अजूनही अज्ञात असून या शिवमंदिराबद्दल माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
हर हर महादेव. सो आज आहे श्रावण सोमवार 2024 मधला 5 ऑगस्ट आणि हा श्रावण 71 वर्षानंतर आला. तर आज आम्ही आलो आहे भिवंडीमध्ये असलेला दिंडीगड, जो कल्याणपासून एक 15 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि तुम्ही इथे येत असाल तर गाडी वर पूर्ण इथपर्यंत येते आणि इथून एक 10 मिनिटावरती मंदिर आहे महादेवांचं.
शिवभक्तांसाठी असलेला हा श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू झाला. श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथामध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले आहे. कल्याणपासून हे मंदिर 15 किलोमीटर अंतरावरती असल्यामुळे कल्याण मार्गाने जाताना आम्हाला दुर्गाडी गणेश घाट लागतो. भिवंडी बायपासवरून राईट टर्न मारल्यानंतर लांबून दिंडीगड काही असा दिसत होता. दिंडीगडाजवळील परिसर गजबजलेला असून येथे तुम्हाला वेअरहाऊस, फॅक्टरी बघायला भेटेल. येथून थोडे पुढे जाऊन राईट टर्न मारल्यानंतर बाईकचे 10 रुपये चार्जेस द्यावा लागते.
तर मित्रांनो, तुम्ही येत असाल तर तेव्हा तुम्हाला जसं तुम्ही पर्सनल व्हेकल या ऑटो वगैरे करून येत असाल तर ऑटो खालीच थांबेल, कारण की हा वरती खूप चढ आहे आणि तिथून तुम्हाला चालत चालत यावं लागेल. आणि जाताना तुम्हाला हा असा काही परिसर दिसेल, एकदम शांत, चौबाजूनी झाडी, मधून रस्ता, खूप सुंदर वातावरण आणि बाईक आपली डायरेक्ट वरपर्यंत वरती जाते, तुम्हाला माहीतच असेल.
या नागमोडी वळणानंतर आपण दिंडीगडच्या पायथ्याशी पोहोचतो. तेथूनच एक 10 मिनिटामध्ये आपल्याला मंदिरामध्ये पोहोचता येते.
दिंडीगडमध्ये तुम्हाला सुद्धा यायचं आहे, बट तुम्ही out of Kalyan like Mumbai साईडला कुठे राहतात तर तुम्हाला सगळ्यात पहिले यावं लागेल कल्याणला. तिथून तुम्हाला पर्सनल व्हेकल करून इथे यावं लागेल, ज्याचे चार्जेस तुम्हाला ते बार्गेनिंग करावं लागेल. त्यानंतर इथे पोहोचल्यानंतर एक 10 मिनिटाचा रस्ता आहे वरती जाण्यासाठी, मंदिरामध्ये जाण्यासाठी.
श्रावणचा पहिला सोमवार असल्याने अनेक शिवभक्त या मंदिराला भेट देण्यास आले होते. या एक एक पावलांनी आपण गडाजवळ पोहोचणार होतो. दिंडीगड या नावापुढे गड आहे, परंतु हा गड म्हणजे किल्ला नसून या डोंगरावरती एक शिवचे मंदिर आहे.
आज माझ्यासोबत आहे विशाल. तर हाय गाईस, तर आम्ही सोबत चाललो आहे दिंडीगडला.
हाय गाईज.
आमचा काल रात्रीच प्लॅन झाला आणि आम्ही विचार करत होतो अंबरनाथमध्ये असलेले shiv mandir, बट तिथे फर्स्ट श्रावण सोमवार असल्यामुळे खूप गर्दी असेल, त्यामुळे आम्ही इथे यायचा विचार केला.
आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण गडकिल्ल्यांसोबत मंदिरसुद्धा एक्सप्लोअर करत असतो आणि मंदिराबद्दल जाणून घेत असतो. माहितीनुसार हे मंदिर 700 वर्ष जुने असून हे मंदिर स्वयंभू आहे असेही मानले जाते. येथील जवळील गाव म्हणजे सोनाळे गाव.
सो मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता तो आहे मंदिर आणि मंदिराचा परिसर तुम्हाला समजलंच असेल केवढा सुंदर आहे. आणि भिवंडीमध्ये हा एक उंच गड आहे, त्यामुळे पूर्ण इथून भिवंडी दिसते. तुम्ही ज्यावेळेस इथे येणार त्यावेळेस इथे काही पॉईंट्स आहेत, लाईक तुम्ही तिथून पूर्ण व्ह्यू बघू शकता. तुम्ही पण येत असाल तर हा पॉईंट तुम्हाला दिसूनच येणार. हे बघा, इथे आहे हा पॉईंट. इथून तुम्हाला समोर हा नाशिक हायवे दिसेल. हा या साईडला नाशिक हायवे आणि समोर आहे कल्याण डोंबिवली.
या सुंदर ठिकाणी मन अगदी मोहक होऊन गेले. पावसाळ्यामध्ये या डोंगर रांगांमध्ये निसर्गाची सुंदरता बघायला भेटते. मन शांतीसाठी सगळ्यात भारी ठिकाण म्हणजे दिंडीगड. मराठी भाषेत दिंडी म्हणजे एखाद्या तीर्थक्षेत्राला आपण पायी जातो. आता ही दिंडी वारकऱ्यांची निघते. तसेच dindigad या मंदिरात आपण पहिल्यांदा चाललो होतो.
काय काय बोलणार तुम्ही?
जयेश पाटील. काय पहिला सोमवार आहे, चांगला वार आहे.
हां,
काय रोशन पाटील आमचे उपसरपंच.
<laughs> चालेल चालेल. तू
हो, मी इकडचा आहे, भिवंडीचा.
भिवंडीचं दर्शन करायला आलास?
दर्शन करायला आलो.
आता पहिल्यांदा आलास का किती वेळ?
नाही नाही.
काय, कुठून आलास तू?
मयूर भोईर, कल्याण उंबर्डे गाव.
उंबर्डे गावावरून. तर वरती जाऊन कसं वाटलं? आज श्रावण सोमवार आहे, काय बोलशील?
चांगलं वाटलं, डायरेक्ट दर्शन भेटलं आपल्याला, गाववाले असल्यामुळे डायरेक्ट दर्शन केलं.
सोनाळे गावाजवळ असलेले dindigad, जिथे आपल्याला हे शेवटचे पायऱ्या बघायला भेटतात. हे मंदिर उंच ठिकाणी असल्यामुळे येथील परिसर खूप छान वाटत होता. मंदिराच्या परिसरात पोहोचताच मंदिराच्या गाभाऱ्यात काही बसण्याचे बाकडे होते. त्यामध्ये अनेक भक्त शिवजींचा नारा तर काही जण शांत बसून शिवजींचा जप करत होते.
शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो।
सो मित्रांनो, आपलं फायनली दर्शन झालंय आणि असा काय आहे मंदिराचा परिसर आणि वरती छत आहे. तर आपण वरती छत मध्ये वरती जाणार आहे, छतच्या वरती. सो हे बघू शकता तुम्ही, हा मंदिराच्या वरचा छत आहे. तर इथे तुम्ही इथून तुम्हाला पूर्ण दृश्य दिसेल चहूबाजूनी, लाईक भिवंडी परिसर झाला, वज्रेश्वरी परिसर झाला, कल्याण परिसर.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. मग तुम्ही कधी येत आहेत दिंडीगडला? आणि हो, लवकरच भेटूया येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बोला हर हर महादेव.
दिंडीगड तुम्हाला तिथे समोर दिसत असेल, सरळ असे निघून जातात आणि तुम्हाला एक तिथून राईट लागेल. राईट मारल्यानंतर हा प्लेस भेटेल आणि हा प्लेस बघा केवढा सुंदर वाटतो हा.